हेरवाडमध्ये गुरुचरित्र पारायणाला उत्साहात सुरुवात. उद्या गुरुवार श्री परमपूज्य परमात्माराज महाराज यांचं प्रवचन. श्री परमपूज्य परमात्माराज महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त हेरवाड येथील ग्रामदैवत श्री संतुबाई मंदिर या ठिकाणी गुरुचरित्र पारायण सोहळा उत्साहात संपन्न होतोय. सोमवार दिनांक वीस मे अखेर हा सोहळा संपन्न होत असून उद्या गुरुवार दिनांक सोळा रोजी श्री परमपूज्य परमात्माराज महाराज यांचं आगमन होणार असून याच रोजी दुपारी बारा वाजता महाराजांचं प्रवचन होणार आहे. तरी या प्रवचनाचा लाभ परिसरातील भाविकांनी घ्यावा असं आवाहन संयोजकांच्या वतीने करण्यात आलंय. मंगळवार दिनांक चौदा रोजी गणेश ध्वज कलश, पोथी, प्रतिमा पूजन करून गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करण्यात आली. बुधवारी गुरुचरित्र पारायण तसेच दत्तयाग मंत्रोपचार हवन संपन्न झाले. गुरुवार दिनांक सोळा रोजी श्री परमपूज्य परमात्माराज महाराज यांचं आगमन होणार असून याच रोजी दुपारी बारा वाजता महाराजांचं प्रवचन होणार आहे. शुक्रवार दिनांक सतरा ते वीस रोजी गुरुचरित्र पारायण संपन्न होणार आहे. याच रोजी महाप्रसादाने या गुरु गुरुचरित्र पारायणाची सांगता होणार आहे. गुरुचरित्र पारायण सोहळा पार पाडण्यासाठी या कार्यक्रमासाठी दौलतराव देसाई, सुरेश बरगाले, संजय तेरवाडे, जीवन देसाई, अनिल अकिवाटे, दत्ता पुजारी, विठ्ठल पुजारी, कुमार पायमल्ले, तानाजी अपराज, अमुक सिद्ध अकिवाटे, हेरवाड ग्रामस्थ, धनगर समाज परिश्रम घेतोय.